नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, 8 व 9 जुलै 2025 रोजी राज्यातील सर्व शाळा बंद राहणार, कारण काय याबाबत पाहूया आपण संपूर्ण व्हिडिओ. महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक अगदी महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे राज्यातील सर्व शाळा 8 आणि 9 जुलै 2025 रोजी बंद राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्या पालकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान आता आपण राज्यातील सर्व शाळा या 2 दिवशी का बरं बंद राहतील याबाबतची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या वर्षी अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी 1 ऑगस्ट 2024 पासून महाराष्ट्रात सलग 75 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आले होते. दरम्यान सरकारने या आंदोलनाचा धक्का घेतला होता. या 75 दिवसाच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने 10 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्पा देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र राज्य सरकारकडून 14 ऑक्टोबर 2024 रोजी निघालेल्या GRमध्ये राज्यातील अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना निधीची तरतूद करण्यात आलेली नव्हती. महत्त्वाची बाब अशी की अजूनही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागणीकडे सरकारचे गांभीर्याने लक्ष घेतलेले नाही. आश्वासन दिले असताना ही मागणी पूर्ण होत नाही. यामुळे आता 8 आणि 9 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रातील राज्यातील सर्वच शाळा बंद राहणार आहेत. हे 2 दिवस राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नसल्याने प्रशासनाला सदर विषयाची आठवण करून देण्यासाठी आता पुन्हा आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.